कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
सर्वात पहिले तर तुम्हाला आमदार संजय सावकारेला मुस्लिमांना टार्गेट केलं, मुस्लिमांच्या विरुद्ध बोलले, हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण केला, म्हणून आमदार संजय सावकारेला सर्वात पहिले गृहमंत्र्यांनी जेलमध्ये टाकलं पाहिजे. आमदाराच्या भावाचं रक्षण आमदार स्वतः करू शकत नाही, सर्वसामान्य जनतेचं आणि व्यापाऱ्यांचं काय रक्षण करणार आहेत? तुम्हाला मिरची का लागते? मी आमदाराला बोलतो, तुम्हाला मिरची लागण्याचं कारण काय? तुम्हाला जर एवढी मिरची लागते तुमच्या आमदारांना सांगा ना तुम्ही. पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष, पंधरा वर्षापासून भुसावळचं बसस्टँड तुमचे आमदार करोडपती आमदार संजय सावकारे हलवू शकले नाही. तुमच्यामध्ये जर एवढी जर कुवत असेल, हा माझ्यात कुवत नाही आहे ना, तुम्ही म्हणता तुमच्या आमदार संजय सावकारेमध्ये जर कुवत असेल तर आणा ना अमृत योजना, जी गेल्या पंधरा वर्षापासून तर आतापर्यंत या ठिकाणी प्रलंबित पडलेली आहे. राजकीय स्टंट करता, डीआरएमला फक्त भेटता. पंधरा वर्ष तुमचा आमदार संजय सावकारे झोपले होते का? आता डीआरएमला येऊन भेटता आणि बस स्टँड हलवण्याची गोष्ट करता. पंधरा वर्ष काय केलं तुमच्या आमदारांनी? तुमच्यात कुवत नाही आहे कामं करण्याची. बरं झालं प्रशासक आले, प्रांत साहेब आले, मुख्याधिकारी साहेब आले, कमीत कमी या प्रशासकाच्या काळामध्ये तरी सिमेंटचे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते होत आहेत.
I B N Maharashtra माध्यमातून या ठिकाणी युवराज लोणारी स- भाऊंनी उत्तर त्यांनी दिलेलं आहे की पंचवीस मर्डर असतील, हा आकडा आला कुठून, आमदार हे जिंकून येतील आणि आपल्या कुवतीनुसार या ठिकाणी मी पैज लाल तयार असं I B N महाराष्ट्रामध्ये म्हटलेलं आहे. यावर काय सांगाल?
मी कोणती गोष्ट खोटं बोलत नाही. एका दैनिकामध्ये या ठिकाणी वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे की या पाच वर्षामध्ये एकूण पंचवीस हत्या झालेल्या आहेत. तर हे या ठिकाणी हा पुरावा आहे आणि या पुराव्याच्या आधारावरती मी या ठिकाणी सांगतोय. मी जे बोलतो ते सत्य बोलतो, मी कुठल्याही पुराव्याशिवाय बोलत नाही. राहिला मुद्दा महत्त्वाचा कुवतीचा, तर या ठिकाणी जे आहे माझी जी कुवत आहे ते मी एक गरीब कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा रोडपती कार्यकर्ता आहे. आमदार संजय सावकारेसारखा मी करोडपती कार्यकर्ता नाही आहे. मी आजही झोपडीत राहतो, मला आजही माझ्या गाडीवरती ड्रायव्हर नाही आहे. त्याच्यामुळे माझी कुवत जी आहे ती आर्थिकदृष्ट्या वोट भी दो नोट भी दो असं अभियान राबवणारा मी कार्यकर्ता आहे.
आणि आमची कुवत काय, आमच्या समाजाची कुवत काय, आतापर्यंत आम्ही अनेक दिग्गजांना या ठिकाणी आमच्या समाजाने या ठिकाणी पाडलेला आहे आणि आमदार झालेला आहे. त्याच्यामध्ये मनोहर जोशीला पाडलेला आहे, प्रमोद महाजनला पाडलेला आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी नवनीत राणाला पाडलेला आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी जे आमचे वर्षाताई गायकवाड या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. असे असंख्य लोकांनी जे आहे आम्ही या ठिकाणी जे आहे आमची जी समाजाची कुवत आहे म्हणून आम्ही निवडून येतो आहे. आता राहिला कुवतीचा पैशाचा प्रश्न, तर मी या ठिकाणी जे आहे मी या ठिकाणी पैसे लावू शकत नाही, कारण की मी जनता राज निर्माण करणारा कार्यकर्ता आहे. जनतेच्या बळावरती मी विधानसभेची आमदारकीची निवडणूक लढ लढवतोय, जनताच मला पैसा देणार आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये जे जनता राज निर्माण होणार आहे आणि जनता राज निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माझी ही संपूर्ण जी आहे ही धडपड आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी जे तुम्हाला मिरची का लागते, मी आमदाराला बोलतो, तुम्हाला मिरची लागण्याचं कारण काय? तुम्हाला जर एवढी मिरची लागते तुमच्या आमदारांना सांगा ना तुम्ही. पंधरा वर्ष झाले, पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून भुसावळचं बसस्टँड तुमचे आमदार करोडपती आमदार संजय सावकारे हलवू शकले नाही. अरे चोवीस चोवीस तास पाणी या ठिकाणी मिळत नाही, पंधरा पंधरा दिवसानंतर आमच्या आया बहिणींना पाणी मिळतं. पहिलं आधी तुमच्या आमदार साहेबांना सांगा की त्यांना पाणी पाजा. तुमच्यामध्ये जर एवढी जर कुवत असेल, हा माझ्यात कुवत नाही आहे ना, तुम्ही म्हणता तुमच्या आमदार संजय सावकारामध्ये जर कुवत असेल तर आणा ना अमृत योजना जी गेल्या पंधरा वर्षापासून तर आतापर्यंत या ठिकाणी प्रलंबित पडलेली आहे. तुमच्यात जर कुवत असेल तर तुम्ही हे करा, सगळं पाण्याचा प्रश्न सोडवा. हा पॉलिटिकल स्टंट करता, राजकीय स्टंट करता, डीआरएमला फक्त भेटता. पंधरा वर्ष तुमचा आमदार संजय सावकारे झोपले होते का? आता डीआरएमला येऊन भेटता आणि बस स्टँड हलवण्याची गोष्ट करता. पंधरा वर्ष काय केलं तुमच्या आमदारांनी? तुमच्यात कुवत नाही आहे कामं करण्याची. बरं झालं प्रशासक आले, प्रांत साहेब आले, मुख्याधिकारी साहेब आले, कमीत कमी या प्रशासकाच्या काळामध्ये तरी सिमेंटचे कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते होत आहेत. तुमच्या काळामध्ये पंधरा वर्षामध्ये करोडो रुपये खर्च केला असं तुम्ही म्हणतात, करोडो रुपये खर्च केले असतील परंतु तुमचे मुलं ठेकेदार झाले. ते आमदार साहेबांचे जे हे आहेत चमचे दलाल, जे नगरसेवक आहेत ते लखपती झाले, ते करोडपती झाले. सर्वसामान्य जनतेला काय मिळालं? का बेरोजगार तरुणांना तुम्ही काम दिला? का बेरोजगार तरुण पोरं जे आमच्यासोबत हे सगळे बेरोजगार आहेत, या बेरोजगार पोरांना ठेके दिले का? यांना कॉन्ट्रॅक्ट दिला? हा तुमचेच मुलं या ठिकाणी ठेकेदार आहेत, तुम्हीच लखपती झाले. हे सगळे माझ्यासोबत बेरोजगार पोरं आहेत, हे सगळे या ठिकाणी कष्ट मेहनत करून आपलं मुलं बाळ परिवार सांभाळतात, यांना कुठे काही मिळालं? हे सगळं जे काही आहे हे सगळं आमच्यामध्ये कुवत आहे. आणि आम्ही या ठिकाणी जे आहे हे असं झालेलं आहे माहिती आहे का की या ठिकाणी एक म्हण आहे, हा हे खूप छान म्हण आहे, आपण हसे लोकांना शेंबूड आपल्या नाकाला, या म्हणीप्रमाणे या लोकांचं काम सुरू आहे. आलं लक्षात? तर त्याच्यामुळे जे काही आहे की आपण जे आहे या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये जनता राज येणार आहे, जनता क्रांती करणार आहे, परिवर्तन अटळ आहे. यांचा पराभव यांना दिसतोय, यांचा पराभव देखील अटळ आहे आणि म्हणून यांनी का चवताळलेले आहेत, म्हणून नाही का यांना जे पटलं ते या ठिकाणी बडबडत आहेत, म्हणून यांचा पराभव यांना दिसतोय. जगन सोनवणे कामगार नेता, रस्त्यावरचा कार्यकर्ता, रोडपती हा करोडपती संजय सावकाराला पाळल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी सांगितलं हो की संजय भाऊ शिवाय पर्याय नाही, एक चौथ्यांदा हॅट्रिक करतील.
एक एक लक्षात घ्या, बॉलर मी आहे, बॉलर मी असल्यामुळे जे आहे ना विकेट मीच घेणार आहे आणि शून्य आहे. जनता ठरवेल ना, जनता जी आहे ना यांना घरी बसवणार आहे. मोठमोठ्या दिग्गजांना पाळलं हो, मागे राजीव गांधींना पाळलं, राहुल गांधींना पाळलं, स्मृती इराणींना पाळलं, नवनीत राणांना पाळलं. राहुल गांधीपेक्षा, स्मृती इराणीपेक्षा, नवनीत राणापेक्षा आमदार संजय सावकारे करोडपती मोठा की रोडपती जगन सोनवणे मोठा, ही जनता ठरवेल ना. तुम्ही कोण ठरवणार आहे? तुम्ही कसं काय म्हणताय की हॅट्रिक करतील? का तुमच्या घरातला राज आहे का? हा, का तुमच्या चमचे दलालांचा राज्य आहे? तुम्ही मतदान केलं म्हणजे झालं. जनता ठरवेल की तुमचा आमदार या ठिकाणी कामचोर आमदार घरी पाठवायचा की निवडून द्यायचा, ही जनता ठरवेल ना. तुम्ही बोलणार आहे कोण?
गृहमंत्र्याशी सुद्धा आमदार साहेब बोलतात, ज्या ज्यावेळी भुसावळमध्ये काही अशी परिस्थिती निर्माण झाली तर गृहमंत्र्याशी बोलून त्या ठिकाणी तो शांत विषय करण्याचा प्रयत्न, भुसावळ शहर शांत करण्याचा प्रयत्न करत असतात.
पोलीस हे हिरो आहेत, पोलीस हे सगळे गुंडांचे बाप आहेत. पोलिसांना जे ज्या पद्धतीने काम करतायत ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. अहो पंधरा वर्ष तुम्ही आमदार होते, दोन वेळा सत्तेमध्ये होते, आताही तुमचा गृहमंत्री पाच वर्ष होते. तुम्ही गृहमंत्री सोबत बसता, गृहमंत्री भुसावळमध्ये आणलं की मग आतापर्यंत तुम्ही गुन्हेगारी निर्मूलनासाठी, गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी पंचवीस पंचवीस हत्या झाला, का I P S अधिकारी आणला नाही? गृहमंत्री तुमचा होता ना. आमदार संजय सावकारेच्या भावाला प्रमोद सावकारेला धमक्या दिल्या जातात, त्यांना धमक्या दिल्या जातात. आमदाराच्या भावाचं रक्षण आमदार स्वतः करू शकत नाही, सर्वसामान्य जनतेचं आणि व्यापाऱ्यांचं काय रक्षण करणार आहेत? I P S अधिकारी गृहमंत्री तुमच्याकडे असताना तीन महिन्यात तुम्ही काय करणार आहे? पंधरा वर्षात काही केलं नाही. दोन वेळा तुम्ही सत्तेमध्ये गृहमंत्र्यांसोबत बसणारे तुम्ही आमदार संजय सावकारे, तुमच्यामध्ये जर कुवत होती, आत्ता गृहमंत्री येऊन गेले ना हा भुसावळ शहरामध्ये, तेव्हा तुमच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसले होते. तेव्हा पंधरा वर्षामध्ये तुम्ही I P S अधिकारी आणला नाही, आता काय I P S अधिकारी तुम्ही आणला नाही? उलट कायदा शांतता सुव्यवस्था राखण्याची गोष्ट तुम्ही करता, पोलीस कायदा शांतता सुव्यवस्था राखतायत. उलट हिंदू मुस्लिम गृहमंत्र्याच्या समोर तुम्ही बोलता, मुस्लिमांच्या विरुद्ध आमदार संजय सावकारे भाषण देतो, हिंदू मुस्लिमांची दंगली घडवण्याची भाषा करतो. कायदा शांतता सुव्यवस्था टिकवणारे तुम्ही लोक आहे. तुम्ही गृहमंत्र्याच्या समोर हिंदू मुस्लिम एकता तोडण्याची भाषा करता, हिंदू मुस्लिमांमध्ये दरार निर्माण करण्याची भाषा करता. तुम्ही कसले कायदा शांतता सुव्यवस्था पाळणारे लोक आहेत? तुम्ही तर कायदा शांतता सुव्यवस्था बिघडवणारे लोक आहे. सर्वात पहिले तर तुम्हाला आमदार संजय सावकारेला मुस्लिमांना टार्गेट केलं, मुस्लिमांच्या विरुद्ध बोलले, हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण केला, म्हणून आमदार संजय सावकारेला सर्वात पहिले गृहमंत्र्यांनी जेलमध्ये टाकलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.